अकोल्यामध्ये आज महायुतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन केलं. राजराजेश्वर महाराज मंदिरापासून शहरातल्या विविध मार्गावरून भव्य मोटरसायकल तिरंगा रॅली निघाली. यामध्ये महिलांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सिंदूर लावून रॅलीमध्ये त्या सहभागी झाल्या. खासदार अनुप धोत्रे, आमदार आणि महायुतीचे पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी तिरंगा ध्वज हातात घेत भारत माता की जयच्या घोषणाही देण्यात आल्या.
तर पाकिस्तानाने जे काही भ्याड हल्ला केलेला होता तो त्यांना आपण निकामी करून ठेवलेला आहे त्यांचा. आणि त्यानिमित्ताने इथे अकोल्यामध्ये सिंदूर मिशनच्या निमित्ताने आम्ही सर्व महिलांनी सिंदूर लावून जो इथे रॅली काढलेली आहे, सिंदूर लावून जो इथे रॅली काढलेली आहे, ती रॅली त्यांना पाकिस्तानला दाखवून दिलेला आहे की भारतीयांची एकता काय आहे. आणि त्यानंतर मला हे सांगायचं आहे की मोदीजींनी जे आमच्यासाठी केलेलं आहे की महिलांना जे काही यामधून निघालेले आहेत, आपण ज्या परिस्थितीतून निघालेले आहोत त्या परिस्थितीची आम्हाला त्यांनी जी मदत केली आहे, की तिन्ही दलांनी आपल्या जे काही कार्य केलेलं आहे ते खूप छान कार्य केलेलं आहे. तर त्यानिमित्ताने मोदीजींचा धन्यवाद करते मी आणि सगळ्या भारतीयांचा धन्यवाद करते की ते एकतांनी आज एक राहून त्यांनी जे एक संघटित झालेले आहेत आणि ते असेच संघटित राहून आपण आपल्या शत्रूंवर मात करू शकतो. मला एवढंच सांगायचं आहे. मी अर्चना जाधव, अकोला.
आज अकोल्यामध्ये ज्या देशाचं युद्धामध्ये पाकिस्तानने माघार घेतला आणि पाकिस्तानला त्याची जागा दिसली, त्या आनंद साजरा करण्यासाठी आज अकोल्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून तिरंगा रॅली काढून जल्लोष साजरा करून एक वंदना सर्व सैनिकांना, सर्व जे शहीद झाले आहेत त्यांना आणि पुलवामा हमल्यामध्ये ज्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला त्या सगळ्यांना एक मानवंदना म्हणून ही तिरंगा रॅली काढण्यात आली.